Friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दात वगैरे घासलेत, आंघोळ केलेली नाही आणखीन, आता करायची थोड्या वेळाने पिल्लूला घातल्याच्या नंतर. आणि आता करणार आहे चहा, कारण मिस्टरांना जायचे बाहेर, गाडी सर्व्हिसिंगला टाकायची. सर्व्हिसिंगला आली गाडी आणि ए सीचा पण काहीतरी प्रॉब्लेम प्रॉब्लेम झाला आहे वाटतं. दोन तीन दिवस एका जागेवर गाडी होती, त्याच्यामुळं उंदीर गेलाय वाटतं मध्ये, त्यानं वायर वगैरे कट केला असणार आहे, त्याच्यामुळं बंद झाले. तर त्याच्यामुळं सर्व्हिसिंगला टाकायची, जावं लागणार त्यांना लवकर. तर पहिल्यांदा करूयात आपण चहा. आलीस तू? हं? तुझीच कमी होती का नाही तर? आले लगेचच पळत. mahi काय काय का मम्मा, काय काय म्हणला तुम्ही?
कुठे
आ होय बबड्या, काय करायला पप्पा तुला? हं? द्या म्हणती माझ्याकडे, मीच बडवून टाक, बडू येते सगळ्याला. <laughs> लागलं मग पिल्लू, पप्पाला मारू आपण.
तीच तर मागायली
कुठं ठेवलाय?
नाही काय तिथं गेलं हडकड.
मांडी खाली ठेवले लाकड, ती मागायली. पिल्लू
चल आपण डान्स करू. डिंग शिंग डिंग शिंग डिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग.
गाणं बिणं काय आहे का नाही?
नाही गाणं केलं काय नाही, आमचं संगीत आहे. डिंग शिंग डिंग शिंग डिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग शिंग डिंग. <laughs> बढिया बढिया हा का बघा बढिया. चल बाई, चहा केलाय मंबाला,
काय शापायचाय शापायचाय बबुड्याला केलाय केलाय केलाय.
चहा केलाय केलंस तर तू मंबा मला शाव चल मग आपण घ्यायचं का दोघांनी दोन घेऊ. मंबाला नको,
इथं झालेला आहे चहा. बसा, सिट डाऊन पिलू.
मंबाला नको द्यायचा चहा, दोघंच पिऊ.
हो, काय खायली पिलू तू? बिस्किट घेतलंस
मला काय ते चहा पिवत नाही,
का?
आवडा नाही मला चहा.
मग काय पाहिजे तुम्हाला?
नाश्ता
काय पाहिजे नाश्ता? पोहे.
काय पण
काय करायचे सांगा? पोहे करायचे, मॅगी करायची, आप्पे करायचे, काय करायचं सांगा? का दुसरं?
पोहेच बनव, पोहे.
आ बरं ठीक आहे, बनवते पोहे. बबड्या तुला खायचे पोहे? मला फक्त बिस्किट द्या, माझे मी खाते. तर आता मिस्टर गेलेत बाहेर गाडी सर्व्हिसिंगला टाकायला, आणि त्याचबरोबर त्यांचे काही कामं आहेत, कटिंग वगैरे वगैरे करायचे, तर ते पण करून येणार आहेत. पिलूला घातली मी आंघोळ आणि आता मी करणार आहे आंघोळ.
चला, मी ना आता ब्लिंकिटवरून एक ऑर्डर केली होती. अगं इश लागलं. तर ती ऑर्डर आलेली आहे, बघू त्याच्यात मी आता काय काय मागवलंय ते. तर पॅकिंग त्यांनी अशा प्रकारे दिलेली आहे, मेरी क्रिसमस म्हणून ब्लिंकिटवाल्यांनी. नसता दुसरी बॅग देते ती धरायची. पिल्लू कट करा, ये मम्मा कट कर ये. तर ह्याच्यामध्ये ना त्याने एक हे लेसचं पॅकेट फ्री दिलेलं आहे आपल्याला ऑर्डरवर. दर पिल्लू तुला म्हणजे वेफरचं पॅकेट फ्री दिलंय. मी मागवली आहे मॅगी, आमच्यात सारखंच असते मॅगी. नंतर ह्याच्यात आहे तेल, I think तेल पॅकेट आहे ह्याच्यात, तेलच आहे का हे आहे तेल पॅकेट. नंतर हे मागवले आहेत शेंगदाणे, आमच्या मिस्टरांना शेंगदाणे खूप आवडले त्याच्यामुळं. आणि हे काय दिले, Q R code, Q R code get flat two hundred, Q R code scan करा म्हणायला लागले. Make your card fantastic. थांब रे पिल्लू, हे असं को कार्ड दिलेलं आहे, आपण ह्याला स्कॅन करून बघूत काय होते ह्याच्यात. दुसऱ्या ऑर्डरला काहीतरी देतील असं वाटतंय मला. बरं लगेच तर काय भेटणार नाही आपल्याला. Get flat two hundred, follow this three step, तीन स्टेप आहे. Add card on Google Pay. अच्छा कार्ड आप वेपर्स दिले तुला, बघ बघ वेपर्स दिले तर. बा नेलं चिवण चिवण नेलं. ये लेस लेस बघ, हे ओपन कर, घरी ओपन कर. ओपन करू का मी? कोणता फ्लेवर आहे? चिली, स्वीट चिली. बघ गोड मिरची आहे म्हणा, गोड पण मिरची असते पिल्लू, बघ माहिती आहे का तुला? West Indies hot and sweet chilli. आणि आता मी करायला लागले स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवणार आहे डाळ, चपाती आणि भात, एवढं सगळं बनवणार आहे. तर आम्ही आता आलेलो आहोत टेरेसवर थोड्या वेळ बसण्यासाठी. ये इकडे आमचा उंदीर बसलाय आणि इकडे आमचा नवरा बसलाय. पिल्लू कोण आहे? पिल्लू नुसत्या उड्या माराय द्या हिला तर दनादन. तो काऊ, तो काऊ तिथं बसलाय, तो काऊ तिथं बसलाय. कुठं काय बघायला लागली काय? तो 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 चिवताई बघ, चिवताई बाबा, चिवताई बघा, दिसल्या का चिवताई? या या
बॉल वाजवालोय काय व्हायला बघायला.
पण ते खेळण्याचं काय घेणं देणं नाही.
ती काय तिला तसले कपडे द्या, भांडे द्या, त्याच्यासोबत खेळ लागत आहे आम्हाला. चिवताय का नाही? चिवत आहेत का नाही उडालेल्या?
हा. हा.
तर मिस्टर आता गेले होते बाहेर दाढी कटिंग करण्यासाठी, त्यांच्यासाठी पाणी पण ठेवलंय मी, गरम झालंय. आणि त्यांनी आणलेली आहे दाबेली. दूध नाही वाटतं आणलं, दूध पण सांगितलं होते मी आणायला, दूध नाही वाटतं आणलं, असं वजन लागलं असतं. बघू, दाबेली नाही वाटतं, वडापाव आणलाय. दाबेली भेटली नसेल म्हणून वडापाव आणला असेल, वासही लागलाय मस्त. मस्त तुम्हाला खायच्या अंदरा नाही अभी अभी चला ओपन करते मी.
हा. आलो एक दोन मिनिटात. बरं करतो मी एक पाच मिनिट तुम्हाला.
कुठून आणलं?
कसला आहे?
मस्त आहे. कुठून आणलं?
इथूनच आपल्या घरापासूनच. हा एक नवीन झालंय.
हो का? कुठं
हम्म, तिथं आहे. तू खा, मला नको.
का
कटिंग केले ना केस सगळे आहेत.
तुमच्या हातात नाही दिली मी, दिली तुमच्या तोंडात घालली होती.
दाढी पण केली ना. इकडे इथून काढून डायरेक्टच दिलाय.
छान आहे,
क्वालिटी कशी आहे?
मस्त आहे, खरंच मस्त आहे. मिरची तिखट आहे, छान आहे वडापाव, खूप छान आहे, खरंच छान आहे.
हम्म.
तीळ सुद्धा टाकले बघा. असं जरा वेगळं करावं काय
वीस रुपयाला आहे वडापाव.
आ
हम्म.
एवढं
हम्म.
साईज पण आहे कशी, म्हणजे नॉर्मल जसा असते ना वडापाव तसाच आहे.
हम्म.
ह्याच्यात फक्त त्यांनी तीळ वगैरे जास्त टाकले.
हम्म.
वीस रुपयाला.
पैसा ही पैसा बाबू भैया.